इकडे तुम्हाला पूर्ण पेंट केलेले ganpati हे. इकडे पुन्हा तुम्हाला बालमूर्त पाहायला मिळते. 2 फुटीचे बाप्पा स्टार्ट होतात, पाहू शकता तुम्ही. सर्व 2 फुटीचे आहेत ganpati आणि सजवलेले ganpati स्टार्ट झाले. मंडळी नेक्स्ट वन बाप्पा आहेत पर्पल कलरमध्ये तुम्हाला. 15 वर्ष झाले.
पीओपी बंद झाली ना, लोक उपाशी राहतील इथे.
हां, तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता आलो आहे अजून एक कला केंद्राला भेट द्यायला. हमरापूरला थेट आलेलो आहोत आणि कला केंद्राचं नाव आहे महादेव आर्ट. थेट हमरापूरवरून फाट्यावरून जसं तुम्ही राईट मारून आतमध्ये याल, पहिलाच तुम्हाला लागतो. हा बघा, हा असणार आहे. आणि ह्या साईडला तुम्ही पाहू शकता इकडं डेमो लागलेले असतील आणि त्याच्या थोडा पुढं तुम्हाला कुक्कुटपालनाचे दुकानं दिसतील. आणि फर्स्ट वनच आहे, इथून डायरेक्टली आतमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला महादेव आर्ट हा कला केंद्र पाहायला मिळेल. इकडं तुम्हाला डेमो पीस लावले. चला तर बघूया एक एक डेमो पीस कोणता कोणता आहे बघूया. चला जाऊया. इकडं तुम्हाला पूर्ण पेंट केलेले ganpati, हे सर्व पेंट केलेले ganpati आहे आणि त्या साईडला पूर्ण सजवलेले ganpati पाहायला मिळतील. सो बघूया वन बाय वन कोणकोणते ganpati आहेत. पहिले पेंट केलेले ganpati घेऊया. मंडळी फर्स्ट वन आहे छोटासाच ganpati, 1 फूट ganpati असेल, नॉर्मल पेंट केला आहे, बालमूर्त तुम्हाला पाहायला मिळते. इकडं पण तुम्हाला सेकंड वन ganpati आहे, बालमूर्तच आहे, बैठी अवस्थेमध्ये पाहायला मिळतोय. मंडळी इकडं तुम्ही पाहू शकता मस्त असं नारलावर श्रीफल ज्याला बोललं जाते त्या नारलावर आपले छोटेसे बाप्पा आहेत, तुम्हाला पाहायला मिळते. बालमूर्तच आहे आणि नारलावर बसलेले बाप्पा आहेत बघा. इकडं पुन्हा तुम्हाला बालमूर्त पाहायला मिळते. ऑलमोस्ट 5-6 ganpati बालमूर्तच आहेत आणि पाहू शकता तुम्ही मल्हार अवतारमध्ये बाप्पा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मस्त असं पेंटिंग केले आणि भंडारा लावलेला आहे आणि नाम तुम्ही पाहू शकता, फेटा पण पाहू शकता, मस्त असं बनवलंय, सजवलंय आणि बैठी अवस्थेमध्ये जसं टिटवाला ganpati असतो त्या अवस्थेमध्ये तुम्हाला बाप्पा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नेक्स्ट वन ganpati, मस्त असं नाम पाहायला मिळतोय तुम्हाला बाप्पाचं आणि टिटवाला टाईपमध्ये फक्त सिंहासन चेंज आहे बाप्पाचं. नेक्स्ट वन बाप्पा आहे, हा बघा पाहू शकता 1 ते 1.5 फुटीचाच बाप्पा आहे आणि नॉर्मल पेंटिंगच तुम्हाला पाहायला मिळेल सध्या. 2 फुटीचे बाप्पा स्टार्ट होतात, पाहू शकता तुम्ही. मस्त असं नाम काढलंय, बॅक साईडला सिंहासन आहे.
Next one बाप्पा आहेत, बैठी अवस्थेमध्ये आहेत आणि पाहू शकता तुम्ही नॉर्मल पेंटवालाच आहे. हा पाहू शकता बाप्पा मस्त असं नाम काढलंय, मोराचा पीस दाखवलाय आणि पूर्ण व्हाईट कलरमध्ये बाप्पा आहेत आणि शेड ब्लॅकमध्ये मारलाय आणि गोल्डन कलरचे तुम्हाला सोनं म्हणजे मुकुट वगैरे पूर्ण गोल्डन टाईपमध्ये केलेलं आहे. मस्त वाटतोय बाप्पा बघा. पण आहे सिंहासनावर आहे, सिंहासन दाखवलं आहे आणि ड्युअल टोन टाईपमध्ये कलर मारण्याचा प्रयत्न केला आहे. पाहू शकता तुम्ही मस्त असं वाटतोय बाप्पा. ओनली पेंटिंगवाले आहेत आणि 2 फुटीचा आहे बाप्पा. मंडळी हा नेक्स्ट वन बाप्पा आहे, तुतारीवर बाप्पा आहे. पाहू शकता मोठी अशी तुतारी आहे आणि बाप्पाची पाय मूषकावर आहेत आणि बाप्पा आहे. पाहू शकता सूर्यफूल आहे बॅक साईडला, मस्त असा सनफ्लॉवर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि समोर दगड आहे आणि दगडावर बाप्पा आरूढ झालेले आहे आणि खाली तुम्हाला मूषक पाहायला मिळतात. सर्व 2 फुटीचे आहेत ganpati आणि सजवलेले ganpati स्टार्ट झाले. तुम्ही पितांबर पाहू शकता मस्त असं मारलंय आणि वर शेला दिलेला आहे आणि बाप्पा पाहू शकता तुम्ही. ॲक्च्युली फुल फोटो घ्यायला जमत नाही because lines येतात आणि लाईट नाही त्याच्यामुळं, सॉरी फॉर that. तर बाप्पा पाहू शकता तुम्ही शुभ्र असा पितांबर मारलेला आहे आणि शेला पण शुभ्र कलर आहे आणि फेटा पण शुभ्र कलर, तिन्ही कलर कॉम्बिनेशन सेम आहे आणि फेटा पाहू शकता तुम्ही आणि बाप्पा बघा. नंतर आहे मस्त असे 1.5 फुटीचे बाप्पा असतील, 1.5 ते 2 फुटीचे छोटेसेच बाप्पा आहेत. मस्त असे बालमूर्त टाईप वाटते आणि फेटा पाहू शकता, फेटा मस्त मारलाय, वर तुरा वगैरे दिलाय. नेक्स्ट वन सगळीकडे हा फेमस आहे बालकृष्ण अवतार, म्हणजे श्रीकृष्णाचं बाल अवतार दाखवण्याचा प्रयत्न केलाय आणि पिंकिश कलरमध्ये पूर्ण फेटा वगैरे शेला वगैरे आणि प्लस धोतर पण तुम्हाला पिंक कलरमध्ये आणि फेटा पाहू शकता तुम्ही, बाप्पाचा फेटा बघा आणि पूर्ण बघा बाप्पा. नेक्स्ट वन बाप्पा आहे, तुम्ही पाहू शकता शुभ्र असं शेला मारलेला आहे आणि शुभ्र पितांबर आणि फेटा फक्त चेंज केला आहे, शुभ्र नाही रेडिशमध्ये मारला आहे, मध्ये शुभ्र कलर दाखवला आहे, मस्त असा फेटा बसला आहे आणि नाम तुम्ही पाहू शकता. आणि बाप्पा बघा, पूर्ण बाप्पा दाखवण्याचा प्रयत्न करतो, हे बघा मंडळी. नेक्स्ट वन बाप्पा आहेत, पर्पल कलरमध्ये तुम्हाला धोतर पाहायला मिळतो आणि त्याच्यावर किनार आहे, ब्लॅक कलरची किनार आहे आणि शेला पण तुम्ही पाहू शकता सेम कलर आणि फेटा पण सेम कलर आहे आणि फेटा पाहू शकता तुम्ही मस्त असा तुरा वगैरे लावलाय. हा बघा राजेशाही टाईपमध्ये वाटतो बाप्पा.
आणि हा एक आहे बाप्पा, येलोइशमध्ये पूर्ण धोतर मारला आहे, शेला पण येलो आहे आणि फेटा पण. मोस्टली युनिकनेस तुम्हाला पाहायला मिळेल इथे. कलर सेम टू सेम, फेटा, शेला आणि धोतरला कलर हा सेम टू सेम मारलेला आहे 2-3 गणपतीला. मंडळी पाहू शकता तुम्ही पितांबर बघा मस्त असा मारलेला आहे. त्याच्यावर तुम्हाला पर्पल कलरची डिझाईन आणि गोल्डन ड्युअल टोन पितांबर पाहायला मिळतो. आणि शेला पाहू शकता, शुभ्र असा शेला आहे, त्याला किनार आहे आणि वर फेटा मस्त असा सजवला आहे. कृष्ण बालकृष्ण अवतार रूपात जसा फेटा मारतो तसा फेटा, तिन्ही साईडचा फेटा आहे बघा. व्हरायटी डिफरंट डिफरंट व्हरायटीमध्ये फेटा मारला आहे एकाच बाप्पाला. आणि 1.5 फुटीचा हा बाप्पा असणार आहे आणि जास्वंदीवर बसलेला बाप्पा आहे. मंडळी नेक्स्ट वन आहे, तुम्ही पाहू शकता येलोइश धोतर वगैरे आहे आणि फेटा पाहू शकता, मस्त असे बाप्पा वाटतात. नेक्स्ट वन बाप्पा आहे, तुम्ही पाहू शकता वेल्वट कलर मारला आहे पूर्ण धोतरला रेडिशमध्ये आणि लालबाग टाईप आहे. फक्त बॅक साईडची किन, बॅक साईडचा जो सिंहासन असतो तो काढलेला वाटतो आणि सेम लालबाग टाईप मूर्ती वाटतो. आतमध्ये आलेलो आहोत आणि इकडं बॅक साईडची एंट्री म्हणजे सजावट वगैरे पेंटिंग वगैरे असेल तर सर्व काही इथं करतात. इकडं पेंटिंग पण चाललेले आहे, पाहू शकता तुम्ही, रुद्राक्ष कलर मारला जातो. काका तुमचं नाव काय?
सुरेश पाटील.
सुरेश पाटील. तुम्ही इथलेच का काका?
हां, हमरापूर.
हमरापूरचे. आणि कधीपासून काम करता काका?
हा, पहिल्यापासून आमचं काम हेच आहे.
ओके, नाही कधीपासून, किती वर्षापासून इकडंच काम करता? गणपतीचं काम कधीपासून करता तुम्ही?
आम्ही कामगार आहेत. या कारखान्यात त्या कारखान्यात, त्या कारखान्यात, त्या कारखान्यात, असं प्रत्येक कारखान्यात आम्ही काम करतो.
ओके ओके, म्हणजे पहिल्यापासूनच तुम्ही इथं काम करता, म्हणजे वेगवेगळे कारखाने चेंज होत राहते.
हां. हां, ते
ओके ओके काका, thank you. हां, आणि इकडं तुम्ही पाहू शकता पेंट केलेले पण ganpati आहेत आणि इकडं तुम्हाला पाहू शकता शेडिंग मारली जात आहे. हे दादा शेडिंग मारतात. दादा तुमचं नाव काय? कशप अशोक पेलवे पेरवे.
अशोक पेरवी. पेरवी.
ओके, तुम्ही इथलेच का?
आम्ही दादरचा, दादर पेन.
दादर पेन ना? ओके. आणि शेडिंगचं काम कधीपासून दादा करता तुम्ही?
झाले 10 वर्ष झाले जवळ.
10 वर्ष झाले का? तुम्ही पाहू शकता शेडिंग चालू आहे, बॉडी पेंट वगैरे मारलेले, त्याला नंतर शेडिंग बाप्पाला मारतात, ते काम करतात हे. दादा thank you. हां, आणि इकडं पाहू शकता पूर्ण काही ganpati पेंट केलेत पण आखणी करायचे राहिलेत. तर जाणून घेऊया दादाकडे अजून कोणकोणते ganpati पाहायला मिळतील आणि किती फुटापर्यंत पाहायला मिळतील. मंडळी आलेलो आहोत दादाकडे, डायरेक्टली दादाकडे माहिती करून घेऊया किती फुटापासून किती फुटापर्यंत आपल्याला ganpati पाहायला मिळतील. दादा तुझं नाव काय?
सागर म्हात्रे.
सागर म्हात्रे. दादा तू इथलाच?
होय सर.
ओके. आणि दादा आपल्याकडे किती फुटापासून किती फुटापर्यंत मूर्ती पाहायला मिळतील?
1 फुटापासून ते 6 फुटापर्यंत.
ओके. आणि सर्व POP असतील की शाडू पण असेल?
शाडू पण आहेत, ते शाडू आहेत, बाकी सर्व POP.
POP असणार आहे. ओके. आणि अजून म्हणजे आपले कधीपासून हा कारखाना चालू आहे?
15 वर्ष झाले.
15 वर्ष झाली. सो 15 वर्षापासून इथंच असता तुम्ही?
आता जस्ट 1 वर्ष आहे त्या नागपूरला, तिकडं फाट्यावर.
ओके. नाही तर अगोदर फाट्यावर होता, म्हणजे हमरापूरलाच होता, फाट्यावर होता. ओके. तर दादा, तुला काय वाटतंय, ही POPची बंदी वगैरे कसं काय निघालीच पाहिजे की काय, तुझं काय मत आहे त्याच्याबद्दल?
निघालीच पाहिजे, कारण माल पुरू शकत नाही शाडू मातीचा आणि माल देता येणार नाही.
ओके ओके, म्हणजे शाडू मातीचा एवढा काय निघू शकत नाही, त्याच्यामुळे POP best one आहे.
दिवसाला 3च ganpati निघतात, माल पुरू शकत
म्हणजे POPचं.
पीओपी बंद झाली तर लोकांना उपासमारीची वेळ येईल.
आणि
हां हां, ते तर आहेच, कारण हेच 3-4 महिने असते की तुम्हाला रोजगार देते पूर्ण वर्षभराचे.
पीओपी बंद झाली ना, लोक उपाशी राहतील इथे. 3-4 महिने नाही, वर्षभर काम असते, वर्षभर रोजीरोटी असते इथे.
वर्षभर. ओके.
आणि हे जर पीओपी बंद झाली ना, लोकांनी इथं उपाशी राहायला लागेल, बेकार येईल पूर्ण.
हां हां, ओके,
जवळजवळ नाही बोललो ना तर लाखो लोक इथं काम करतात,
लाखोच्या वरतीच आहे.
बरोबर.
लाखोच्या वरती बोलला तरी चालेल.
सगळी गाव इथली 10 गाव इथे सगळी याच्यावर आहे.
ओके
हमरापूर पेन विभागामध्ये.
ओके, म्हणजे पूर्ण पेनच पकडू शकतो आपण.
हो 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 हो, पेन विभाग पूर्ण.
ओके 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 दादा, thank you. मस्त असं तुम्ही मनोगत केलं, thank you दादा. मंडळी पाहू शकता हा मस्त असं सजवलं आहे, धोतर पाहू शकता तुम्ही आणि मॅचिंग मॅचिंग केलं आहे. बघा तुम्हाला शेला असा ब्राउनिश टाईपमध्ये मारला आहे आणि पितांबर पण पाहू शकता आणि बॅक साईडला मोर पिसारा टाईप केला आहे आणि डायमंड वर्क चालू आहे. अजून आखणी झालेली नाही, अजून ganpati हा सुशोभित होणार आहे. सो हा दादा आहे, ह्या दादाने तो रंगवला आहे. दादा तुझं नाव काय?
प्रशांत पाटील, प्रशांत जयराम पाटील,
प्रशांत जयराम पाटील. आणि दादा तू कुठला?
रावे.
राव्याचा. ओके. आणि कधीपासून हे काम करतोस?
5 वर्ष झाले.
5 वर्ष आली पूर्ण, म्हणजे रंगरंगोटी, पेंटिंग वगैरे सर्व, आणि आखणी वगैरे?
पूर्ण सर्व.
आखणी पण आहे, आखणी नाही पण बाकीचं सर्व काही पेंटिंगपासूनचे सजावटपर्यंत सर्व काही करतो. ओके दादा, तुझा जर पेज असेल तर तो पण पेज सांगू शकतोस.
माझा पेज आहे इन्स्टाला, क्लासिक बाप्पा.
ओके, ह्या दादाचा क्लासिक बाप्पा हा इन्स्टा ID मी तुम्हाला खाली देतो, क्लासिक बाप्पा म्हणून इन्स्टा ID आहे, नक्की जाऊन फॉलो करा, because मस्त असे त्यांनी सजावटीचे ganpati टाकले आहे यावर्षीचे. सो दादा thank you. हां, ओके. पाहू शकता हे सर्व शाडूचे बाप्पा आहेत, आखणी राहिलेली आहे, बाकी सर्व झालं आहे. बाप्पा तुम्ही पाहू शकता, काही काहींची आखणी पण झाली. लाईक याचा हा बाप्पा आहे बघा, या बाप्पाची आखणी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. छोटे छोटे बाप्पा आहेत, सर्व तुम्हाला शाडूमध्ये पाहायला मिळतील. इकडं लालबागचा राजा पण तुम्हाला पाहायला मिळतो शाडूमध्ये. हा बघा, या सर्व मूर्ती तुम्हाला शाडूमध्ये पाहायला मिळतील. इकडं पाहू शकता तुम्ही सर्व ह्या POPच्या मूर्ती आहेत आणि 1 फुटापासून 2 फुटापर्यंत, 1.5 फुटापर्यंत असे बाप्पा तुम्हाला पाहायला मिळतील. इकडं बाप्पा पाहू शकता, मस्त असं व्यंकटेशा नाम दिलेलं आहे आणि पूर्ण शेंदूर कलर लावलेला आहे. तर पाहू शकता बाप्पा मस्त असे वाटतात. त्याच्या साईडला हे पाहू शकता तुम्ही मस्त असं गज दाखवलं आहे आणि हत्ती आहे, हत्तीच्याच दातावर मूषकराज आहेत आणि मूषकराजाच्या नंतर बाप्पा डायरेक्टली थेट हत्तीच्या सोंडेवर बसलेले आहेत, आरूढ झालेले आहेत आणि बालकृष्ण अवतारमध्ये आहेत, पाहू शकता तुम्ही.
मंडळी, इकडं पण पाहू शकता तुम्ही, जास्वंदी फुलावर आहेत बाप्पा, आरूढ झाले आहेत. नॉर्मल पेंटिंग आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्या साईडला तुम्हाला शुभ्र असा पितांबर मारलाय. पूर्ण ओपन ganpati आहे, इन the sense जास्त सजावट नाही केली, नॉर्मलमध्ये आहे बाप्पा. इकडं पाहू शकता तुम्हाला 2 फुटीचे बाप्पा आहेत, सिंहासनावर आरूढ झालेले बाप्पा आहेत. नॉर्मल पेंटिंग तुम्हाला पाहायला मिळते, शेला आणि पितांबर मारलाय आणि नाम पाहू शकता तुम्ही. सेम वे त्या साईडला आहेत बैठे अवस्थेमध्ये, स्वामी समर्थ अवस्था असते, इन the sense Swami Samarth जसे बसतात त्या टाईपमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला, पाहू शकता तुम्ही. आणि इकडं पण आहेत लोडवर बसलेले बाप्पा आहेत, पाहू शकता तुम्ही. सो फायनल मित्रांनो, व्हिजिट करून झालेलं आहे, पूर्ण कलामंच बघितलं आहे आणि तुम्हाला इंस्टाग्राम ID पण दिलेला आहे. सो जाऊन त्याला फॉलोअप करा, because बहुतेक ganpati जे सजवलेले आहेत ते त्या पेजला तुम्हाला भेटून जातील, डायरेक्टली एक एक ganpati पाहायला मिळेल. सो ही व्हिडिओ मी एंड करतो. तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Till then take care, bye bye. बोला गणपती बाप्पा मोरया.